आज या ठिकाणी श्रद्धा हॉटेल भिसेगाव ते karjat चार फाटा या रस्त्याचे भूमिपूजन आज माझ्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. या रस्त्यासाठी लागणारा निधी, कोविडची परिस्थिती असतानासुद्धा या रस्त्यासाठी निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सातत्याने 18-18 तास काम करून जी जी कामं आत्तापर्यंत प्रलंबित होती त्या कामांना दिशा देण्यासाठी, या karjatच्या विकासासाठी आपण त्या ठिकाणी आम्ही काम करत आहोत. म्हणून karjatची डेव्हलपमेंट एक भविष्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठीच माझा प्रयत्न आहे आणि या वर्षभरामध्येच तुम्हाला karjatचं नंदनवन झालेलं दिसेल, यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी राहू द्या.
अनेक वर्ष उद्धार होण्याच्या प्रतीक्षेत असलेला karjat तालुक्यातील एक बहुचर्चित रस्ता म्हणजे भिसेगाव गेट ते चार फाटा, ज्याच्यावरील खड्ड्यांनी अनेक नागरिकांची कंबरदुखी वाढवली आणि गेल्या काही दशकांमध्ये मतदारसंघाचा विकास अजूनही किती मागे आहे हे ठळकपणे दाखवून दिलं. श्रेयवादाच्या लढाईतून मार्ग काढत आणि विरोधकांच्या राजकारणाला न जुमानता अखेर आमदार महेंद्र थोरवे यांनी सुवर्णमध्य साधला आणि भिसेगाव गेट ते चार फाटा या रस्त्याला एक अद्भुत रूप दिलं. आमदार महेंद्र थोरवे यांनी लोकसेवक हा पदभार स्वीकारल्यानंतर संपूर्ण मतदारसंघात विकासाची घोडदौड सुरू झाली. नागरिकांच्या समस्यांना अग्रस्थान देऊन नक्की जनतेला कोणता विकास हवा आहे हे जाणून घेण्यात आमदार महेंद्र थोरवे यशस्वी ठरले. भिसेगाव गेट ते चार फाटा ह्या रस्त्याची दयनीय अवस्था आणि नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन सातत्याने पाठपुरावा करत आमदार महेंद्र थोरवे यांनी 4 कोटी 95 लाख इतका निधी मंजूर केला आणि अखेर 2 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर प्रशस्त अशा भिसेगाव गेट ते चार फाटा ह्या रस्त्याचं लोकार्पण करण्यात आलं. भिसेगाव गेट ते चार फाटा हा रस्ता विद्युत रोषणाई आणि सुंदर झाडांमुळे वाशीमधील पाम बीच रोडसारखा दिसेल अशी प्रतिक्रियासुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी लोकार्पण प्रसंगी दिली. दरम्यान मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू असल्यानं आमदार महेंद्र थोरवे यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा सुद्धा दिल्या. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.